मागचे काही दिवस भारतीय क्रिकेटसाठी निराशाजनक ठरलेत. अनेक सिरीज गमवाव्या लागल्या, वरिष्ठ खेळाडूंचा फॉर्म गायब झाला आणि अनेक डावपेच फेल गेले. टीम इंडियाच्या या अपयशाला जसं कर्णधार रोहित शर्माला जबाबदार ठरवण्यात येतंय, तसंच आणखीन एक नाव टीकाकारांच्या तोंडावर येतंय, ते नाव म्हणजे मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीर याचं. नावाप्रमाणेच गंभीर, क्वचितच गालावर हास्य तर कधी कधी पारा तापलेला आक्रमक मोड. गौतम गंभीर हे रसायन जरा वेगळं आहे. गंभीर म्हणजे नुसती आग आणि जाळंधूर संकटच. मात्र आता याच गौतम गंभीरच्या नियुक्तीवर BCCIच्या एका अधिकाऱ्यानं धक्कादायक खुलासे केले. या खुलास्यामुळे भारतीय क्रिकेटमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. नेमकं घडलंय तरी काय, सविस्तर जाणून घेऊयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. भारतीय क्रिकेट संघात सध्या सर्व काही अलबेल नाही असं चित्र दिसतंय. एकीकडं ऑस्ट्रेलियात टीम इंडियाची अवस्था बिकट झाली आहे. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या अंतिम सामन्यात रोहित सेना पोहोचेल की नाही याबाबत सुद्धा शंका आहे. तर दुसरीकडं संघातही तणावाचं वातावरण असल्याच्या अनेक बातम्या आता समोर येत आहेत. नुकताच ड्रेसिंग रूम मधील एक मोठा वाद उघडकीस आला, ज्यानंतर भारतीय क्रिकेटमध्ये खळबळ उडालेली दिसते. टीम इंडियाचे मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीर आणि काही खेळाडूंमध्ये तणावाची परिस्थिती असल्याचं सध्या एका अहवालात म्हटलं जात आहे. मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीर आणि संघातील अनेक खेळाडूंमध्ये संवाद आणि समन्वयाचा अभाव असल्याचं यात म्हटलं गेले. त्यामुळं आता गौतम गंभीरच्या पदावर टांगती तलवार दिसते. त्यातच BCCIच्या एका अधिकाऱ्यानं गौतम गंभीरच्या नियुक्तीवरच धक्कादायक खुलासे केलाय. टीम इंडियाचा मुख्य प्रशिक्षक पदासाठी गौतम गंभीर BCCIची पहिली पसंती कधीच नव्हता. उलट VVS Laxman यांसारख्या दिग्गजांनी नकार दिल्यानंतर ही तडजोड करण्यात आली होती असं म्हणत नाव न घेण्याच्या अटीवर अधिकाऱ्यांना खळबळ उडवून दिले. याबाबत बातम्या देखील प्रसारित झाल्या होत्या. राहुल द्रविड यांच्याप्रमाणे लक्ष्मण यांच्याकडेही नॅशनल क्रिकेट अकादमीची जबाबदारी होती. त्याशिवाय BCCIनं काही परदेशी दिग्गजांशी संपर्क साधलेला, पण चर्चा यशस्वी झाली नाही. गौतम गंभीर कधीच BCCIची पहिली पसंती नव्हता. काही नामवंत परदेशी प्रशिक्षकांना तिन्ही फॉर्मॅटमध्ये कोच बनवायचं नव्हतं, म्हणून बोर्डाला गंभीरला कोच बनवावं लागलं होतं. त्याशिवाय अजूनही काही अडचणी होत्या असं हा अधिकारी म्हणाला. आता खुद्द गौतम गंभीर या सर्व आरोपांवर काय प्रत्युत्तर देतो हे देखील बघावं लागेल. खरं तर राहुल द्रविड याचा कार्यकाळ संपल्यानंतर गौतम गंभीरच टीम इंडियाचा मुख्य प्रशिक्षक होईल हे जवळपास निश्चित मानलं जात होतं. गौतम गंभीरला कोच बनवताना BCCIचे सचिव जय शाह यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. कोच पदावर नियुक्तीची खात्री मिळाल्यानंतर गंभीरनं सुद्धा या पोस्टसाठी अर्ज केला होता. यंदाच्या IPL मध्ये कोलकाता नाईट रायडर्सला चॅम्पियन बनवण्यात गंभीरचा सिंहाचा वाटा होता.
IPL चॅम्पियन्सच्या जोरावरच गंभीरला टीम इंडियाचा मुख्य प्रशिक्षक पदाची लॉटरी लागली. गंभीर टीम इंडियाचा कोच झाला खरा, पण त्याच्या मार्गदर्शनाखाली भारतीय संघाला म्हणावं तसं यश कधीच मिळालं नाहीये, ही गोष्ट सुद्धा खरी आहे. गौतम गंभीरनं जुलै 2024 मध्ये भारतीय संघाच्या मुख्य प्रशिक्षक पदाची जबाबदारी स्वीकारली. तेव्हापासून त्याच्या मार्गदर्शनाखाली भारतानं 9 कसोटी सामने खेळले. त्यापैकी टीम इंडियानं केवळ 3 सामने जिंकले तर 5 सामने गमावले. एक सामना अनिर्णित राहिला. श्रीलंकेतील वनडे मालिकेत भारतीय संघाला पराभवाचा सामना करावा लागला होता. न्यूझीलंड विरुद्ध कसोटी मालिकेत मायदेशात पराभव झाला. ऑस्ट्रेलियातही टीम इंडिया सिरीज जिंकण्यात अयशस्वी ठरली. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये पोहोचणं सध्या तरी कठीण दिसतंय. येत्या काळात चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धा आहे. कोणत्याही परिस्थितीत यंदाची चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकायचीच असा चंग टीम इंडियाने बांधलाय. मात्र चॅम्पियन्स ट्रॉफी सुद्धा टीम इंडियाच्या कामगिरीत सुधारणा झाली नाही तर गौतम गंभीरचं स्थानही सुरक्षित राहणार नाही असं BCCIच्या अधिकाऱ्यांनी म्हटलंय. ज्या प्रकारे रवी शास्त्री आणि राहुल द्रविड खेळाडूंशी संवाद साधायचे तसा संवाद गौतम गंभीर सोबत होताना दिसत नाहीये असं देखील बोललं जातंय. ही बाब सुद्धा गौतम गंभीरला डॅमेज करणारी आहे. तसेच त्याचा स्पष्ट वक्तेपणा हा सुद्धा त्याला मायनसमध्ये घेऊन जातोय. एकूणच काय तर गौतम गंभीरची प्रशिक्षक पदाची खुर्ची सध्या धोक्यात आली. खरं तर भारतीय क्रिकेट संघाला कायमच चांगल्या कोचची परंपरा लाभली. ग्रेग चॅपेल वगळता टीम इंडियाच्या प्रत्येक कोचनं चांगलंच यश मिळवलंय. John Wright, Gary Kirsten, Duncan Fletcher, Ravi Shastri, Rahul Dravid असे दिग्गज कोच टीम इंडियाचे मार्गदर्शक झाले. आता गौतम गंभीरच्या रूपानं भारतीय क्रिकेटची नाळ जोडणाऱ्या खेळाडूच्या हातात सगळी सूत्र आहेत, पण ज्या अपेक्षा होत्या त्या पूर्ण होताना दिसत नाहीयेत. उलट अंतर्गत मतभेद समोर येऊ लागलेत. त्यामुळे BCCI काय निर्णय घेणार हे देखील बघावं लागेल. बाकी तुम्हाला काय वाटतं, टीम इंडियाच्या मुख्य प्रशिक्षकपदी गौतम गंभीरची निवड योग्य होती का, की गौतम गंभीरला हटून नव्या कोचची निवड करण्यात यावी? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.